खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला ग.
खंडोबाला नवस केला लाखात एक पोरगा भेटू दे मला. नवरीने केला असा डान्स की नवरदेव झाला लाजून लाजून लाल. तर नक्की या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती एक असा व्हिडिओ समोर आला आहे ज्यामध्ये असलेली नवरी पाहून तुम्ही म्हणाल की मला सुद्धा अशीच बायको पाहिजे आहे, तर काही म्हणतील आम्हाला अशीच वहिनी पाहिजे आहे. आजकालचे लग्नाचे वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यात काही मजेशीर असतात तर काही हैराण करणारे असतात. आता कधी नवरीचा डान्स तर कधी नवरदेवाचा डान्स तुफान सोशल मीडियावरती व्हायरल होतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यामध्ये एक नवरी नवरदेवासाठी भन्नाट डान्स करताना आपल्याला पाहायला भेटते. लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक खास महत्त्वाचा असा क्षण असतो आणि हा क्षण फक्त नवरा नवरीच्या नव्हे तर सर्वांच्या कायमस्वरूपी लक्षात राहावा यासाठी प्रयत्न केले जातात. अगदी सध्या नवरा नवरीसुद्धा आपल्याच लग्नात काही ना काही सरप्राईज देण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकजण आपल्या लग्नाचा दिवस कायम लक्षात राहावा यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. लग्न म्हटल्यावर भरमसाठ नातेवाईक, पंचपक्वान आणि डीजे ताल या गोष्टी आल्याच पाहिजे. तर प्रत्येक मुलगा आणि मुलगी आपल्याला कशी बायको हवी यासाठी काही स्वप्न पाहत असतात. सुशील, सुंदर, चांगलं जेवण बनवणारी अशी मुलगी असावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. अशातच आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर या व्हिडिओमध्ये नवरी नवरदेवासाठी खंडोबाला नवस केला लाखात एक पोरगा भेटू दे मला या मराठी गाण्यावरती भन्नाट डान्स करताना पाहायला भेटते. यावेळेस नवरीच्या करवल्याही बाजूलाच नवरीसोबत डान्स करत आहेत. तर यावेळी नवरीचा डान्स पाहून सगळेच खुश होऊन लाजताना दिसत आहेत. नव्या नवरीचे अनेक व्हिडिओ दररोज सोशल मीडियावरती व्हायरल होतात. नवरा नवरी कशी लाजरी बुजरी असते, सासरी गेल्यावरती पटकन सहजासहजी कुणामध्ये मिसळत नाही. तिला सासरी रुळायला जरा वेळ लागतो. पण सध्या एका नवरीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, तो पाहून अवाकसुद्धा अनेक जण झालेले आहेत. तर काहींनी म्हटलंय सासरची मंडळी नवरीला पाहून सुद्धा अवाक झालेले आहे. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती रीना मेकओव्हर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला लाखोमध्ये व्ह्यूज मिळाले आहेत. तर नेटकरही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय वाह, नवरदेवाचं नशीब काढलं. तर एकानं कमेंट करत म्हटलं अशी बायको प्रत्येकालाच भेटायला नशीब लागतं. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.